ट्रॅकची जेनेलिया देशमुखची ॲड असो किंवा हुंदाई मोटर्स किंवा असू द्यात फेअर अँड लवली, या ब्रँड्सनी आपल्या जाहिरातींमध्ये अशा काही चुका केल्या की त्यांना भारत सरकारद्वारे डायरेक्ट बॅन करण्यात आलं. तर हेच आपण बघणार आहोत की या चुका किती अपमानास्पद होत्या आणि त्याचे किती विपरीत परिणाम आपल्या समाजावर दिसून आले. नंबर 1, ह्युंदाई मोटर्स. ह्युंदाईने आपल्या कारचे इमिशन म्हणजेच कारमधून येणारा धूर किती प्रदूषण विरहित आहे, तसेच तो माणसांसाठी अजिबात घातक नाही हे दाखवून देण्यासाठी एक जाहिरात बनवली होती, ज्यामध्ये असं दाखवण्यात आलं होतं की एक व्यक्ती आत्महत्या करण्यासाठी ह्युंदाई कारमध्ये सर्व दार खिडक्या बंद करून गाडीच्या आत बसते, सोबतच त्या गाडीच्या सायलेन्सरला एक पाईप लावून त्याचे दुसरे टोक गाडीच्या आतमध्ये सोडलेले असते, यामुळे गाडीच्या धुरात गुदमरून त्याचा मृत्यू होईल. पण असे काहीही होत नाही, कारण ही असते ह्युंदाईची धूरविरहित एकदम सेफ कार आणि हेच या कंपनीला यातून दाखवून द्यायचे होते. पण या जाहिरातीचा मुख्य प्रॉब्लेम हा होता की यामधून आत्महत्येसारख्या गोष्टीला प्रोत्साहन मिळत होते, सोबतच आत्महत्या करण्याचे नवनवीन मार्ग लोकांना सुचत होते, यामुळेच या जाहिरातीला अल्पावधीतच बॅन करण्यात आलं. नंबर 2, बिग बबूल. मित्रांनो, ही बिग बबूल चिंगमची जाहिरात तर लहानपणी तुम्ही नक्कीच बघितली असेल, ज्यामध्ये चिमणीच्या घरट्यात एक चुकून कासवाचं अंड येतं, पण चिमणी कोणताही भेदभाव न करता त्याला सर्व पिल्लांप्रमाणे एकदम प्रेमाने सांभाळते. आणि मग पुढे एक दिवस असा येतो जेव्हा सर्व पिल्लांना हवेत उडायला शिकायचं असतं, तेव्हा चिमणीची पिल्ले एक एक करून अगदी सहजपणे हवेत उडायला शिकतात, पण शेवटी शिल्लक राहतं ते बिचारं कासवाचं पिल्लू.
मम्मी, भैया से कह दीजिए वो अडॉप्टेड है, उड़ नहीं पाएंगे.
नहीं बिटवा.
अरे कछुआ भैया भी दौलत है.
बिग बबूल ये है बड़े काम की.
तर मग अशा पद्धतीने हे कासवाचं पिल्लूही हवेत उडायला लागतं. तर प्रॉब्लेम हाच होतो की या कासवाच्या पिल्लांसारखं काही माणसांच्या पिल्लांना सुद्धा असंच वाटतं की आपण बिग बबूल खाऊन हवेत उडू शकतो आणि याच नादात अनेक पिल्लांनी आपले हातपाय मोडून घेतले, तर काही चिमुकल्यांना आपला जीवही गमवावा लागला, ज्यामुळेच या जाहिरातीला पुढे मिसलिडिंग असं घोषित करून डिस्कंटिन्यू करण्यात आलं. नंबर 3, फास्ट ट्रॅक. 2011मध्ये फास्ट ट्रॅक कंपनीची एक जाहिरात आली होती, ज्यामध्ये विराट कोहली पायलट असतो आणि जेनेलिया डिसोजा त्याच्याच विमानाची एक एअर होस्टेस असते, जी आपली सर्व कामे आटपून पायलटला भेटायला जाते, जिथे मग पायलटही विमान ऑटो पायलट मोडवर टाकतो आणि ते दोघेही एकमेकांशी गप्पा मारण्यात मग्न होतात. या जाहिरातीमधून कंपनीला असं सांगायचं होतं की संपूर्ण जगच आता ऑटो पायलट मोडवर शिफ्ट होतोय, मग तुम्ही कधी फास्ट ट्रॅकची ऑटोमॅटिक घड्याळे वापरून या मोडवर शिफ्ट होणार? पण यासाठी जे कंपनीने जाहिरातीमधून दाखवलं होतं यावर अनेक भारतीय एव्हिएशन कंपन्यांनी आक्षेप घेतला, कारण या जाहिरातीमधून अश्लीलता सुद्धा पसरत होती, ज्यामुळे फायनली इन्फॉर्मेशन आणि ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्रीद्वारे या जाहिरातीला बॅन करण्यात आलं. नंबर 4, फेअर अँड लवली. इथे फक्त एक जाहिरात नाही तर या ब्रँडच्या संपूर्ण जाहिरातीच काही कालावधीसाठी बॅन करण्यात आल्या होत्या आणि सोबतच या कंपनीचं नावही कायमस्वरूपी बदलण्यात आलं. तुम्ही जर नीट लक्ष दिलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की फेअर अँड लवलीचं नाव आता ग्लो अँड लवली असं ठेवण्यात आलं आहे. तर झालं असं होतं की फेअर अँड लवली बरेच वर्षापासून आपल्या ॲड्समधून असं दाखवण्याचा प्रयत्न करते की जे लोक फेअर आहेत म्हणजे गोरे आहेत तेच खऱ्या अर्थानं सुंदर आहेत आणि अशा लोकांना चांगल्या संधी मिळतात, समाजात उत्तम स्थान मिळते आणि जे लोक कृष्णवर्णीय आहेत त्यांच्यात काहीतरी कमतरता आहे म्हणून त्यांनी गोरे होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि फेअर अँड लवली सारखे प्रोडक्ट वापरले पाहिजेत. म्हणजेच फेअर अँड लवली मोठ्या प्रमाणावर आपल्या जाहिरातींमधून वर्णभेदाला प्रोत्साहन देत होती, ज्यामुळेच कंपनीवर काही वर्षांपूर्वी खूप मोठी कारवाई झाली, ज्या कारवाईची सुरुवात केली होती मुंबईची 22 वर्षीय मुलगी चंदना हिरन हिने.
या कारवाईचा परिणाम असा झाला की फेअर अँड लवलीची पेरेंट कंपनी असलेल्या युनिलिव्हरने स्वतः ट्विट केलं आणि सांगितलं, आम्ही फेअर अँड लवलीमधील फेअर हा शब्द काढून टाकतोय. त्याचबरोबर आम्ही आता प्रत्येक रंगाच्या त्वचेसाठी प्रोडक्ट बनवणार आहोत, कारण सर्वच रंगाची त्वचा ही सुंदर असते आणि यातूनच खऱ्या अर्थाने सौंदर्याच्या विविध रूपाचे दर्शन घडते. नाही, पण रस्त्यावरती किती सहजपणे स्कॅमर्स आपल्या मराठी माणसांना लुटत असतात ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या या व्हिडिओवरती क्लिक करा, म्हणजे आपली पुन्हा भेट तिथेच होईल.